नमस्कार मित्रांनो, मी विनोद चिखले. तर आपल्या Vinodi Vinod vlog YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आता मी आहे दापोलीमध्ये, तर चाललो आहे मुंबईला. आणि माझ्यासोबत बघतोय ऋतिक आहे आणि नयन मंडलिक, तर चुकोंडीतले दोघेजण भाऊ, तर ते सोडायला आले दापोलीतून. आता गौरीशंकर ट्रॅव्हल्स आहे, तर त्या ट्रॅव्हल्सने आपण चाललो आहे मुंबईला. तर आता खूप दिवसांनी मुंबईचा प्रवास करणार आहोत. तर चला मित्रांनो, पाहूया आपण मुंबईचा प्रवास. तर चला मित्रांनो, आता बघा नयन आपल्याला सोडून चाललाय घरी. तर हो, तू पण सावकाश जा, आता गाडी सावकाश चालव. तर बघा मित्रांनो, नयन सुद्धा गेलेला आहे आणि आता आपण सुद्धा ट्रॅव्हल्समध्ये बसणार आहोत. तर मित्रांनो, आपण पाहू शकतो अगदी समोर ट्रॅव्हल्स लागलेत आणि ह्या 1, 2 आणि समोर आहे 3. तर या तिन्ही गौरीशंकर ट्रॅव्हल्स आहेत. आणि आता आपण या तीनपैकी एका ट्रॅव्हल्समधून मुंबईला चाललो आहे. तर ही जी आपण मधली बघतोय समोर, त्या ट्रॅव्हल्सने आपण चाललो आहे मुंबईला. तर पाहूया मित्रांनो आजचा आपला प्रवास. तर चला मित्रांनो, आपण पाहणार आहोत दापोली ते थेट मुंबई आजचा प्रवास. तर मित्रांनो, 9:30 वाजलेत, गाडी सुटायची वेळ झाली आणि आता आपण गाडीत जाऊया, बघूया आपले सीट वगैरे शोधूया जरा. आणि मित्रांनो, आपण आलोय, 21-22 सीट नंबर आहे आपला आणि सीट आहे आपली. आणि हे बघा, बॅग वगैरे वर टाकलेत बोजे. आणि आता आपण ते मित्रांनो, आपली 21-22 सीट आहे आणि माझ्यासोबत बघा सिद्धू दादा आहे. तर आम्ही आता चाललो आहे मुंबईला आणि सीटवर बसलो, माणसं बसले, सीट झालं आहे. मागे जागा रिकामी, तर माणसं यायचे आणि थोड्या वेळात आपली आता गाडी सुटेल. तर चला मित्रांनो, आता गाडी सुरू झाली आहे आणि आता आपला मुंबईचा प्रवास आता आपण कंटिन्यू करूया.
तर मित्रांनो, आत्ता वाजलेत रात्रीचे 1:30 आणि आपण आहोत मुंबई गोवा हायवेवर, तर नागोठणे येथे. आणि इथे बघतोय आपले ट्रॅव्हल्स लागले आणि नुकतंच आपण आलो आता चहा पिऊन हॉटेल कल्पतरू म्हणून. तर इथे हॉटेलजवळ गाड्या लागलेत आपल्या. बघा, गौरीशंकरच्या तिन्ही पण गाड्या इथेच लागलेत. तर थोडंसं आता बाहेर आलोय, चहा वगैरे प्यायलो, गाडीत थोडीशी झोप काढली होती आणि आता जरा इथे बाहेरचा परिसर बघतोय आणि तुम्हाला सुद्धा त्याचा आनंद घेता यावा म्हणून एक छोटासा शूट घेतोय. तर मित्रांनो, आता आपण इथे येऊन थांबलोय आणि आपण पाहू शकता इथे दापोलीच्या राण्या येऊन थांबलेल्या आहेत. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की दापोलीच्या राण्या म्हणजे आपण ज्या समोर पाहतोय ह्या पहा, ज्या आपल्याला सुखरूपपणे पोहोचवत आहेत मुंबईला, दापोली ते थेट आपला मुंबईचा प्रवास करतायत त्या ट्रॅव्हल्स म्हणजे आपल्या राण्या. तर आपण पाहू शकतो इथे जशी गौरीशंकर ट्रॅव्हल्स आहे त्याचप्रमाणे आपली दापोलीची राणी अश्विनी सुद्धा अगदी फेमस म्हणजे प्रसिद्ध ट्रॅव्हल्स आहेत. तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता फायनली आपण मुंबईमध्ये प्रवेश केलेला आहे. शुभ सकाळ मंडळी. आणि आता आपण येऊन पोहोचलोय मुंबईतून पुढे विरारला. तर आता मयूर दादा येतोय घ्यायला आणि मी त्याचा वेट करतोय, गाडी लागले समोर. तर मित्रांनो, आता मयूर दादा आलाय मला घ्यायला, रिक्षा घेऊन आलाय आणि आता आपण चाललोय घरी. तर बघूया मित्रांनो, तर चला मित्रांनो, एकदाचा येऊन पोचलो आहे आता घरी. आणि मित्रांनो, आजचा आपला छोटासा ब्लॉग आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा ब्लॉगमध्ये आपला दापोली ते मुंबईचा प्रवास होता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण भेटत राहणार आहोत. आता आपण मुंबईला येऊन पोहोचलो आहे, तर अशाच नवनवीन व्हिडिओ आपण पाहणार आहोत आपल्या Vinodi Vinod Vlog या यूट्यूब चॅनलवर. तर चला पुन्हा लवकरच भेटूया पुढील ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.